जेवण झालं का? हो माय, सहा वाजता जेवली मी. अकरा वाजता लागते भूक. लाईक केलं मी. आता पल्लवी पल्लवी रागीन म्हणीन, अलका मावशीनच नेलं म्हणीन, अलका मावशीनच नेलं म्हणीन. <laughs> तू काय जेवली? तू काय जेवली ग? बाई कोणीच नाही माय व्हिडिओले लाईक कमेंट करून राहिलं आज बाई. काय झालं काय माहित नाही. बाई मावशी आपण इकडे मामीच्या गाडीत पाय देऊ. त्याची चांगली काळाच लागते. माय नातेवाईक त्यांना पाहिलेच नाही किती नोकरीवाले आहेत. प्रगतीले सबन माय नातेवाईक प्रगतीले माहित आहे. बाबे बहिणीच्या घरी जाऊन नाही आली ते. दोन वेळा जाऊन आली. किती कमेंटा केल्यावर लाईक केलं का नाही? हाव लाईक केलं का नाही? कमेंटा किती केल्या तिच्या याच्यावर? पल्लवी ढुंगण हलावून नाचून दाखवत आहे बाई. <laughs> काय ले ओ माय, तिच्या मायची तब्येत खराब आहे आणि दवाखान्यात आहे न ते. हो दवाखान्यात आहे ना. मी बी उद्या दवाखान्यात चालली. मी उद्या दिवसभर लाईव्ह नाही घेणार, डायरेक्ट संध्याकाळी घेणार.
उद्या दिवसभर दवाखान्यातच आहे. ब्लड तपासायचं, हातपाय तपासायचं, त्याचं हे काढा लागते आणि छातीचा एक्सरा काढा लागते. परत लय आहे उद्या काम दिवसभर. कमेंट मावशी काय काय आहे? कोणती? काऊन हो बंद केली तू लाईव्ह? का बरं बंद केली व? मी कशाला कमेंट करू? एक कमेंट केली की अलका मावशी लाईव्ह घेना असं बाई. सुनीता काय बोलत आहे? तिनं म्हटलं की अलकाबाई, अलकाताई लाई ला अलका मावशी लाईक घ्या, लाईव्ह घ्या म्हणून. काय झालं? तू तू लाईव्ह सोडता सोडता कशी काय आली? आ लाईक देऊन दे मग आता, आलीस आहे तर तू. आलीच आहे तर लाईक दे ना. अर्धा घंटा घेतो हिची लाईव्ह चालू. हॅलो गुर. सुनीताची कमेंट वाचव. अलका मावशी, तू तर पल्लवीला लाईक करणार नव्हती ना? वा, केलं की, केलं मी लाईक. करव पल्लवी लाईक, नाही तर लाईक आणि कमेंट करणार नाही मी आणि येणारही नाही उद्यापासून. पल्लवी, तू यायले एक तर तू या व्हिडिओले मी लाईक कमेंट पण केलं आज आणि तू एका पण व्हिडिओले लाईक कमेंट केलं नाही. पल्लवी, लाईक दे इथं आणि व्हिडिओला पण लाईक कमेंट दे. अलका मावशी, तू तर करव बिचारे पटपट. सुनीताची कमेंट वाचली. तिने तुला लाईक केलं होतं का मगाशी? नाही केलं नव्हतं तिनं. पाय आता केलं काही ना, मी नाही जाणार आता. बघ, तिले म्हटलं लाईक करून जाय, आलीच आहे तर लाईक करून जाय म्हटलं. हा, मी किती तिच्या व्हिडिओले लाईक कमेंट केले. हाय ती इथंच शिशीवरच आहे. सुनीता काऊन डिलीट केली कमेंट? कुठं आहे व?
तू अगोदर लाईक दे मला, तिच्या उशापर्या नको करू. जाऊ दे, ते मॅसेज निरा डिलीटच करून टाकते. माया बी कविता माया बी याच्यात करते ते. तू सांग ना, तू या लक्षात अशीन तर काय केली तर तिनं कमेंट. पल्लवी, मी कोणतीच कमेंट डिलीट केली नाही. मी कोणाला घाबरते का? नाही, तू कशाला घाबरते कोणाला? घाबरायचं कामच नाही आहे आपल्याला, काही गरजच नाही. मावशी तू वाचली नाही? मी वाचलीच नाही, मला दिसलीच नाही. पल्लवी फक्त वीस कमेंट कर, लाईव्हच्या बाहेर ये, बाहेर ने. तू तेच सांगायला येत जाय व घोरपड. चल लाईक दे लवकर आणि तू वीस कमेंट कर. अ इंगळे मामी, मी वाचली नाही माई कमेंट. वाचायच्या आधीच तिनं डिलीट करून टाकली. काय मावशी खोटं बोलते? मी कायले खोटं बोलू व माय? तू म्हणत माय बाई खोटी, मी खोटी कधीच बोलणार नाही. मला खोटं म्हणायचं नाही बाई, सांगू राहिली. मी डिलीट केली नाही मॅसेज, तिनंच केला, तिचंच पाय. अलका मावशी पण मी काय बोलली पण नाही, काय बोलली, कोणाला बोलली? मी मेसेज डिलीट केला का आता तुझा? कुठं केला तर बघितलं बी नाही मी. मी ऐकले, तू वाचली. पल्लवी मावशीच्या लाईव्हला येऊ नको, डिप्रेशन मध्ये गेली आता तुझी बारी. भोकात गेली. नेर डोकं मॅड झालं बाई यानं. दे ना बिचाऱ्या, दे ना इंगळे मामी लाईक दे ना माय. आधीच मला कोणी नाही लाईक करणार. मी बी मलाही ताप आली आहे, पाय सणसण ताप आली. मी उद्या दवाखान्यात चालली दिवसभर, उद्या लाईव्ह नाही घेत. उद्या दिवसभर ला दवाखान्यात चालली मोठ्या पुण्यातल्या. अव माय, मी काय बोललीच नाही तर मी काय सांगू हिला. जाऊ दे, तो ऐकलं अशील तर सांग म्हणा काय ऐकलं तर, काही वाचली मी आता सांगून दे म्हणा मला. हातावरच आंबे लावते आणि इंगळे मामी हातावर लावते, चालली गेली. मांगच येते, लाईक नाही दिलं आणि काही नाही दिलं, चालली गेले दोघी बी.
दिलं वाटते इंगळे मामीनं. अलका मावशी, तू स्वतः साक्षी आहे. मी तुझ्या समोर कमेंट करत आहे. मी कोणाला काय बोलली का? काही नाही बोलली तू. तिनं ऐकली तर मग कशाला विचारते बरं? मी वाचली म्हणते कमेंट. मी वाचलीच नाही ते कमेंट तुई. तू डिलीट करून टाकली ते. काय काय लिहिलं होतं तर काय माहीत. An insurance you to learn to play, try it. मला काही दिसलीच नाही बाई. अलका मावशी, तू स्वतः लिव बिचारे, राहू दे तिकडे. यायच्या वाई लागायला नाही. करव माय. लाईक द्यायला गेली का तू? कुणाला नाही आला मगाशी पण कुणाला लाईक नाही दिलं. ही बघना बिगर कामाची माग लागते आहे बाई. जाऊ दे, लागू दे. मी काही डिलीट केलं नाही अजून बाई. लेकराची शपथ घेऊन सांगते हो माय. लेकराची नको घालू हो माय शपथ. लेकरं कायले आले हो माय आपल्या जवळ. लेकरं नाही आणावं मधातनी. देवाची शपथ घ्याव खरोखर. लेकरं काय देवाघरचे फुलं असतात. लेकराले मधात कधीच नाही घ्याव. इंगळे मामी, पण लाईक दिले तर खरी. पण काय माहीत ने नेतं का काढून तर काही समजत नाही मले. तुया काही भरोसाच नाही माय. प्रगतीची लाईव्ह होय लगूर घेतो म्हटलं. म्हणून सुनीतानं म्हटलं मले बा का अं, चल मावशी लाईव्ह घे म्हणून. येतातच आहे हे का वय तीन जण चार जण. एका वय तिघ जण आहे आता चार जण होते. पहिले पाच जण होते. मी पाच लाईक दिले व माय. जेवण झालं का? आले का लाईक बघ. मावशी, मला लाईक देता येते, काढता येत नाही. हो का? लय हुशार आहेस माय तू.
मग हे म्हणते मी पाच दिले लाईक आणि तू पाच दिले म्हणजे दहा झाले आणि पहिलेचे दोन होते म्हणजे बारा नाही व्हायले पाहिजे का मग इंगळे मामी? सुनीता ताई, खोटं नका बोलू, बोलू नका. मी मी गेले बाराला, नाहीतर घेऊ का वापस? झिरो करून टाकीन. ते का वय हेच नखरे आहेत ना. केली मॅसेज डिलेट. डिलेट करतात माय अशानं माय वॉच टाईम सगळं घटते, काहीच फायदा नाही इंगळे मामी खरं. काही घेऊ नको माय, राहू दे बिचारे. एक तर कुणाल बी नाही आला, कुणालाही ऐकून नाही राहिला. मगाशी बी कुणाला लाईक नाही दिले, तू पण नाही दिलं इंगळे मामी, तू पण नाही दिलं मला लाईक मगाशी. अहो माय, मी पाच लाईक दिले व माय. माय इंगळे ताई, खोटं नाही बोलत व माय. गेली इंगळे मामी. <laughs> बरं झालं गेली माय, नाहीतर घेऊन घ्यायची होय माय लाईक. जाऊ दे बाई, जेवढे दिले तेवढे दिले बाई तिनं. नेऊ नको व माय, फक्त जाय तिकडे. उद्या लाईव्ह नाही ना काय नाही उद्या. उद्या दवाखान्यात आहे, त्या दवाखान्यात नाही अलाउन्स नाही आहे फोन, अलाउडच नाही फोन. कॅमेरे लावलेले आहेत तिथं. तरी मी गेल्या वर्षी काढलेच. सुनीता ताई, कुठं बोलू नका, मी बारालाच गेले, खरं सांगा, नाहीतर सारे लाईक वापस घेऊन जाणार. कर ना मग माय पटकन. गेली वाटते बाई हे बी, कुठं गेली तर माय. दीवाना मैं दीवाना हूँ, दीवाना मैं दीवाना. माय मावशी, मी पाच लाईक दिले आहे बाई. इंगळे मामीनं एक पण लाईक दिलं नाही आहे बाई. ते पा अकरावा लाईक घेतलं हाय का? पाच मी दिले व माय, आणि अकरावा लाईक काढून काढून घेतलं तू. काहून काढीत दिलं? हो, तू दिले पाच अशीन आणि पाच तिनं दिले अशीन. आणि त्या तिचं कुठं गेलं? उद्या का बरं लाईव्ह घेणार नाही आहे का? नाही, उद्या लाईव्ह नाही घेणार मी. उद्या दिवसभर दवाखान्यात आहो. उद्या दहा वाजतापासून दवाखान्यात जाणार तर डायरेक्ट पाच वाजता घरी येणार, कारण तिथं लय गर्दी राहते. मला छातीची पट्टी करायची आहे, याची काय गड्या, माझा कान दुखत आहे आणि हे काय गड्या, शुगर जास्त झाली त्याच्या गोळ्या, ब्लड तपासणी, परत ह्या पाय दुखते याचा याचा एक हे काढा लागते, काय म्हणतात त्याले, पायाचा झेरॉक्स काढा लागते ते हे. आता नको घेऊ माय, आता राहू दे तसेच. नाही का नीन इंगळे मामीन घेऊन जाईन माय. दोघं जण कोण आले व माय, घेऊ नका रे बापा. मी थोडी लाईक काढले, मग कोण काढले माय. उद्या शनिवार आहे, उद्याच आहे मग आणखीन रविवाराला मधात सुट्टी राहते दवाखान्याले. उद्या जाऊन सगळं करून येतो. अव माय, तुझं सगळं दुखत आहे का? मी हो ना, माझा ताप बी जाऊन नाही राहिला ना. पण मी कशी हसून खेळून राहतो बाई, कसा दिवस काढतो मी. पण दवाखान्यात उद्या जाणार आहो. उद्या बघ नाहीच घेणार लाईव्ह. फक्त व्हिडिओला लाईक कमेंट करजो बाई, उद्याच्या पण आजच्या पण. ओ वो माय, हे काय केलं व बिचारे. इंगळे मामी लाईक घेत आहे व माय. अरे देवा.